नमस्कार, मी सेजल. सेजल रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कांदे पोहे कसे करायचे ते बघणार आहोत. आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण साहित्य बघून घेऊया. इथे मी दोन वाटी पोहे चाळून घेतलेत. राई, जिरं, कडीपत्ता, कांदा, मिरची, कोथिंबीर, लिंबू, हळद आणि मीठ. सगळ्यात आधी आपण इथे पोहे भिजवून घेऊया. आपली कढई इथे तापलेली आहे, त्यामध्ये आता तेल टाकून घेऊया. आता तेल गरम झाल्यावर यामध्ये राई, जिरं, कडीपत्ता आणि मिरच्या टाकून घेऊया. त्यामध्ये कांदा टाकून घेऊया. हे बघा, आपला कांदा आता मऊ झालेला आहे. आपण यामध्ये थोडीशी हळद टाकूया आणि मीठ टाकूया. यामध्ये आपले पोहे टाकून देऊया. मी यामध्ये थोडीशी साखर टाकते. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल. आणि थोडासा लिंबू पिळून घेऊया. तर मी पाच मिनटासाठी ह्यांना झाकून ठेवते. आपली पाच मिनटं झालेली आहेत. आता मी थोडंसं ढवळून घेते. आपण आता यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया.
पोहे करून झालेले आहेत, तर मी गॅस बंद करते. आता पोहे काढून घेऊया. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.